तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे Neelam vlogs आणि बरंच काही. तर आज मी जाणार आहे माउंट मेरीला. तर आता मी आलेली आहे, तर मी आता आलेली आहे वांद्रा स्टेशनला. तर तिकडून आता माउंट मेरीला कसं जायचं आहे चला बघूया. इकडे मी उभी आहे वांद्रा स्टेशनला. चला इकडून आपल्याला माउंट मेरीला कसं जायचं आपण बघूया, कंटिन्यू राहा. बांद्रा स्टेशनला उतरलोय आम्ही, आता बस स्टँडकडे जातोय. बस लागलेल्या असतात आता. ते शोधायला लागेल नक्की कोणत्या बस स्टँडवर लागलेले आहेत, बघू आता विचारावं लागेल. तर इकडे नाही, पुढे जायला लागेल आम्हाला, तिकडे लागलेले आहेत माउंट मेरीचे बस. तर चला बघूया. आधी या स्टँडवर असायचे, आता इकडे नाही, पुढे जावं लागेल. तर इकडे 214ला लागलेले आहेत, 214. तर तिकडे जातोय लाईन लावायला. 3-4 वर्षापूर्वी आलेलो आम्ही, आता सगळं चेंज केलेलं आहे. आता लाईन लावली आहे, बाहेरच्या साईडला लाईन आहे. आता कधी येणार बस बघू आता. बांद्रा बस आगार इथे लाईन लावली आम्ही,
214.
214. यावेळी बहुतेक जास्त नाही वाटतं सोडल्यात बस, नाही तर लाईन लागलेली असते बसची. आता आली बस, या बसमध्ये आता जातो आम्ही.
हो, 21 तारीख.
आता आम्ही आता थोडं चालायला लागेल. यावेळी आम्ही पाठच्या बाजूने आलोय, आता नेहमी दुसऱ्या साईडने आम्ही जातो आणि या साईडने येतो आम्ही. यावेळी एंट्रीला उलटं गेलं इकडे. आता सगळं आता पुढे आम्हाला परत जावं लागेल. हे बघा, इकडे सगळं खाऊचं वगैरे आहे, हे जत्रेमध्येच मिळतं.
माणसं सगळी पाटातली आहेत.
तर हे इकडे असं सगळं मेणाचं आहे.
सगळं पांढरा.
8 तारखेपासूनच होते ना पण चालू.
तुम्हाला जे तुमचं नवस बोललं तरी चालेल, जे करायचं असेल ना तर त्याप्रमाणे जे गोष्टीचं जे
मंडे.
8 दिवस पुढे गेले.
तुम्हाला प्रॉब्लेम आहे, जे तुम्हाला हवं असेल ते त्याचं हे असं मेणाचं
ते असं दरवर्षी असते.
तरीच म्हणलं आम्ही चपलाच कशा छापल्या नाही.
असं नवस करतात. हे बघा, हे घर आहे, गाडी आहे, हवं ते वेगवेगळ्या प्रकारचं आहे, सगळं मेणाचं आहे हे.
ते मग आता वर गेलो
कोणाला घर हवं असेल तर घर द्या, कोणाला गाडी घ्यायची असेल तर असं गाडी देतात. हे काय हे?
हे कावीच.
हा
हा, हार्ट आहे.
हार्ट आहे. हे कोणाला हार्टचा प्रॉब्लेम असेल तर हे करतात ना.
हा हा हा.
ज्यांना ज्या गोष्टीचा प्रॉब्लेम असेल ना त्याप्रमाणे हे इकडे वस्तू आहेत, त्या घेऊन तुम्ही तिकडे चर्चमध्ये देऊ शकता.
हा, ते नाही, ते काचा नाही, बनत नाही.
हे कसं आहे?
कोणी पहिला देतो, नवस झाल्यानंतर कोणी देतो, ते आपल्यावर डिपेंड आहे.
हो, प्लॅस्टिकच्या बावड्या कापतात बारक्या आणि त्याचं मेण लावतात. तसंच नाही,
हे काका बोलतात की कोण कोण प्लास्टिकचे बावळे असतात त्याच्यावरती मेण लावतात आणि मग देतात, पण ते चांगलं, ते खोटेपणा झालं ना.
जसं कागदचे बाहुली बनवतात तर त्याच्यात मेण होतात. ते तसं ते देऊन फायदा नाही.
तर हे पूर्ण मेणाचं आहे. हे बघा, इकडे पण एक स्टॉल आहे, पुढे पुढे दाखवते तुम्हाला. मी इकडे 8 तारखेला चालू होतो, पण म्हणजे पहिला जो संडे येतो ना 8 तारखेच्या जवळपास, तर तसं चालू होतो. पण यावेळी थोडंसं उशीर झाला, यावेळी 14 तारखेला चालू होणार आहे. आणि आम्ही असं विचार केलं की 2 दिवसात संपून जाणार आठवडा हा, म्हणून आम्ही आलो. तर अजून काही इथे चालू नाही झालेलं आहे, अर्ध फार स्टॉल वगैरे लावलेले आहेत. हे पहिल्यांदा झालं असं.
संडे टू संडे आहे.
तर आता हे संडे टू संडे आहे. हे 150 रुपयाला.
बघ ना,
हे काय पुरी भाजी संपल्या पुरणपोळ्या.
आता बाहेर कुठून पडायचं? इथूनच पडायचं का?
साईडने आता आम्ही पुढे जातोय. ज्या साईडने आम्ही बाहेर निघायचो आता त्या साईडने आम्हाला तिकडे जायला, चर्चमध्ये जायला लागतं.
हे बघा, हे असे स्टॉल लागलेले असतात, पण अजून ते पूर्ण नाही झालेत, कारण की आम्ही उशिरा नाही, आम्ही लवकर आलो. आम्हाला वाटलं आम्ही उशिरा चाललो आहे, पण यावेळी जत्राच उशिरा आहे. 14 तारखेपासून चालू होणार आहे. दुकानं तुम्हाला भरलेली बघायला मिळाली असती, पण आता काय, चला बघूया आता पुढे. आलो आता आम्ही चर्चमध्ये. हे असं ह्याच्यामध्ये घालतात, ट्रेमध्ये ठेवायचं असतं आणि जे कोणी येते त्यांना हे असं ते फूल देतात, छोटंसं बुके. मला सुद्धा दिलाय.
सब अंदर आके आप चर्च के अंदर बैठ के प्रे करो.
बरीच लोक आमच्यासारखी येऊन चाललेत आता, त्यांना पण आमच्यासारखंच वाटलं की जत्रा असेल, पण नाही, अजून 2 दिवसाने आहे जत्रा. चला पिल्लू, चला चला चला. असे स्टॉल लागलेले आहेत, पुढे पण आहे, दाखवते चला. आणि हे बाहेरून दाखवते तुम्हाला.
तर हे बाहेरून पण दाखवते तुम्हाला. बाहेर स्टॉल पण लावलेले आहेत. आता रोडवर आलोय आम्ही, बाहेरच आलोय आणि तिकडून आता आम्ही समोर जातोय, कारण की याच्या आधी आम्ही गेलो नव्हतो. तर आता तिकडे जातोय. तर चला, साईडने तुम्हाला मी स्टॉल दाखवते आणि पूर्ण चर्च सुद्धा दाखवते.
हे पण आहे बाहेरून.
ते एकदम एंड पर्यंत स्टॉल लागलेले असतात असे. तर आता जातो आम्ही इकडे समोर. तर आलो आम्ही आता.
इकडे उघडा आहे. आडवा का उभा?
पण दाखवते तुम्हाला चर्च.
हा.
बघा, हे पूर्ण तुम्ही इकडून बघू शकता. आता हे 2 दिवस नंतर जर तुम्ही आले तर तुम्हाला हे काय असं बघायला आणि व्हिडिओ काढायला मिळणार नाही, कारण की खूप गर्दी असणार आहे.
संडे टू संडे पूर्ण.
आणि मेन म्हणजे हे संडे टू संडे आहे यावेळी. तर आम्ही 2 दिवस आधीच आलेलो आहे. बघू शकता, हे असं सगळं आहे. आता तर जर कमी गर्दी आहे, 2 दिवसात पूर्ण रोड भरलेला दिसेल तुम्हाला. तर चला खाली उतरतोय, बघू आता काय काय आहे का विकायला घेण्यासारखं.
समुद्र. बघू.
काय घ्यायचं?
नाही घ्यायला लागेल आधी चणे बिणे. चणे तर घ्यायला.
चण्याचं पॅकेट कसं आहे?
हो इथे चणा
कसं आहे पॅकेट आहे?
आणि पेरूची विकायला.
हो.
मोठं 100.
50ला आहे. आणि इकडे मस्त किचन आहेत, मला पाहिजे तसे किचन मिळतील. डॉल्फिन, टेडी बेअर, छोटंसं घर, जे पाहिजे ते वेगवेगळे तुम्हाला किचन वगैरे मिळणार. बाहेरच्या साईडला लागलेली आहे अर्धी जत्रा, कारण की जे लांबून आले स्टॉलवाले त्यांना सुद्धा माहिती नव्हतं हे. तर हे इकडे आहे, जत्रा लागलेली आहे. या साईडची तुम्हाला दाखवते. ज्या साईडने आम्ही एंट्री केली ना तिकडे नाही मिळालं आम्हाला दाखवायला, कारण की तिकडे अजून स्टॉल चालू नाही झालेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. इकडे पण मस्त रिंग, ब्रेसलेट वगैरे खूप छान छान आहेत. हे बघा, हे पण मस्त छान आहेत ब्रेसलेट. हे कसं आहे ब्रेसलेट? 150ला एक आहे, पण मस्त खूप छान आहे. हे बिलचे ब्रेसलेट पण रेट खूप आहे त्याचे, 200 रुपये.
रिंग आहे. तुला काय घ्यायचंय का?
मस्त मस्त किचन पण आहेत.
हे थांब.
तर हे रोजरी आहेत, पण खूप मस्त मस्त रोजरी पण आहेत.
नाही.
घ्यायला वस्तू खूप छान छान आहेत, पण प्राइस पण तेवढीच त्यांची जास्त आहे. मस्त आहे. हे बघा, हे मसाले पण आहे. गोवन मसाला,
एकच घेतलेलो आहे. आता गेल्या पट्टी हे घेतलं, आता हे पट्टी हे घेतलं.
समर मसाला.
गोवन मसाला पण आहे.
गोवन मसाला कसा आहे?
हे चिकन मटनला व्हेजिटेबलला
कसा?
केवढ्याला आहे?
250.
कसं पाव किलो?
250 रुपीज.
होईल आहे गेल्या
घेतला नो
किती आहे पाव?
पाटी सेंट अँटनी इगोर्जीन.
माई
किती आहे ते? किती ग्रॅम आहे?
ना ना माई येवंक ना.
250.
250 ग्रॅम.
ग्राम.
पाव किलो, पाव किलो, पाव
पाव किलो आहे.
पाव किलो.
किलो,
हां, तेच
हा तेच मग पाव किलो.
पाव किलो.
हे कसं इडली?
चांगलं आहे मग.
इडली.
आणि इडली?
हा घरचे मसाले सगळे मटण. हे लोकल मसाले नाही, होममेड आहे. एकदा वापरलं परत
हे गोवन मसाले कधीतरी ट्राय करायला काही हरकत नाही.
हे बघा
वास पण खूप छान आहे.
Chicken mutton vegetable.
पुढे पण आहेत.
100 रुपये बोलतो.
कशाची काय प्राइस आहे थांबा तुम्हाला दाखवते.
हे पाणी 50
हे कसं आहे?
50, 100 रुपये आणि 50 छोटी.
100 आणि
50ला कुठला?
हे 100 वाले आहे मोठी साईज आणि हे 150ला दोन आहे.
50. आणि हे
150ला दोन आहे.
आणि हे मिक्स
हे 150ला दोन आहे.
मिक्स वाला
25 100 रुपये.
100 रुपये. तर सगळीकडे असेच सगळे स्टॉल लावलेले आहेत. तर सारखं सारखं व्हिडिओ काढून वाढवायला नको. काय वेगळं असेल तर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे जरा वेगळं आहे म्हणून दाखवते. कॅन्डल कशी आहे ही लाईटवाली? 2800 कॅन्डल आहे. जरा वेगळ्या वेगळ्या पण गोष्टी आहेत.
हे बघ. काढताना घातला लागेल. मस्त आहे ना?
आमच्यासारखे बरेच लोकांना असं वाटलं की जत्रा चालू झालेली आहे आणि आमच्यासारखं सगळे येऊन जात आहे. तर चला, आमचं तर झालं आता फिरून, तर आता निघतो आम्ही. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला बाय. आता निघाले आम्ही दुसऱ्या रस्त्याने. शॉर्टकट आहे रस्ता सांगतात. तिकडे पुढेच वाटतं शाहरुख खानचा बंगला पण लागतो. हा शॉर्टकट रस्त्याने जातोय आता आम्ही. आता तेवढं पूर्ण गोल फिरून जायला लागलं असतं. चला, आणि समुद्र पण बघा समोरच आहे, पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. बाहेर पडलो आता आम्ही आणि हा आहे शाहरुख खानचा बंगला. तर त्याच्या साईडने शॉर्टकट आहे, पुढे जाऊन बघूया. इकडून काय व्यवस्थित दिसत नाही. बघा, हा आहे शाहरुख खानचा बंगला आणि त्याच साईडने शॉर्टकट आहे म्हणून आम्ही या साईडने आलो. हा आहे शाहरुख खानचा बंगला. तर आपल्याला तर काय बघायला मिळणार नाही, आपल्याला फक्त हा गेटच बघायला मिळणार आहे.
तो इथे असतं का दुबईत असतो काय माहिती.
बीचवर आलोय म्हणून असा हा टाइमपास घेतलाय. आता तिकडे पुढे जातो आणि एन्जॉय करतो. हे बघा, हे माउंट मेरीच्या समोर थोडा मोठा समुद्र आहे. त्याबरोबर आम्हाला हे पण बघायला मिळालं. भरतीचा वाटतं टाइम आहे. हा हा, मस्त, खूप मस्त वाटते इकडे बीचवर पण येऊन. लाटा बघा केवढ्या मोठ्या मोठ्या येत आहेत आणि आवाज बघा केवढा आहे त्याचा. बापरे, केवढी मोठी आली लाट. बसले सगळे इकडे. चला तर आता जातो आम्ही इकडून पण. जाताना गाड्यांचा प्रॉब्लेम होईल नाही तर. टाटा करी टाटा, टाटा करा टाटा टाटा.